नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा भैया काय करतोय, दावं घ्यायला लागले पाडीला बांधायला. अगा अगा पाडी कशी पळते बघा, मैना रत्नाची खान. सापडत नाही कडू, लय बेकार आहे. हाय का हाय का हाय का, हा बघ घालते हो दड्या. बघा ही बाकीची गुरं बघा मित्रांनो आपली, जर्शांचा गोठा. हे दोन पाड्या, ह्या पण दोन पाड्या आहेत बघा. हो आली बघा, हाईक या हा मैना रत्नाची खाण आहे मित्रांनो ती. सापडत नाही राव, लय अवघड आहे. व्हिडिओ काढायला लागले बघा हे माझं बघून. इकडून सापडते म्हणते मला, इकडून धर म्हणते, धर लागले बघा मी. हवा इकडं कोपऱ्यात आली बघा. हा कसं व्हिडिओ काढते बघा की माझं बघून. हा बघ गेली बघा पळून, पळाली अजून. ही बघा बारीक पाऊस चालू आहे मित्रांनो. संध्याकाळच्या सहा वाजलेले आहेत. वारं कवदान पाऊस चालू आहे. आहे का माझं बघून व्हिडिओ शिकले बघा ही काढायला यूट्यूबला बरं का. मी याचं व्हिडिओ बघून इंस्टाग्रामला काढायला शिकलो आहे. माझं व्हिडिओ बघून हे यूट्यूबला टाकते आता. ती तिची आई आहे बघा, आईला जाऊन प्यायला लागली रेडी आपलं गाय. हा ही गाय आहे, ही जुनी गाय आहे बघा आपली. हा काही पाडी कशी आहे खतराट आहे का जोड? हे जोडच नाही हो. बांधायला लागले बघा आता. सापडली बघा, दूध पिताना सापडली, इतक्या उशीर सापडत नव्हते. जाम बांधते आता, मारते बिरते काय. एकदम मस्त वातावरण झाले. मला खवळायला लागले व्हिडिओ काढायला लागला म्हणून. एक खतराट आहे जोड. हे हे कसा आहे गोठा कमेंट करून सांगा मित्रांनो नक्की. वड ना बघा कसं वडतंय बघा, आहे का आहे कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा.